जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
अशी कशी ग खादाड म्हशी, अशी कशी ग खादाड म्हशी, धरली का नाही सांग एकादशी, धरली का नाही सांग एकादशी. अशी कशी ग खादाड म्हशी, अशी कशी ग खादाड म्हशी, धरली का नाही सांग एकादशी, धरली का नाही सांग एकादशी. हो हो हो. वर्षाचे 12 महिने खातेस बाई रोज, वर्षाचे 12 महिने खातेस बाई रोज, ठाऊक नाही का ग तुला एकादश आहे आज, ठाऊक नाही का ग तुला एकादश आहे आज. भरायला बघतेस दोन कुसी, भरायला बघतेस दोन कुसी, धरली का नाही सांग एकादशी, धरली का नाही सांग एकादशी. अशी कशी ग खादाड म्हशी, अशी कशी ग खादाड म्हशी, धरली का नाही सांग एकादशी, धरली का नाही सांग एकादशी. हो हो हो. देवाच्या नावानं धरला उपवास, हरिभजनाचा तुला मुळी नाही ध्यास. देवाच्या नावाने धरिला उपवास, हरिभजनाचा तुला मुळी नाही ध्यास. दिसायला रंभा तू मेनका जशी, दिसायला रंभा तू मेनका जशी, दिसायला रंभा तू मेनका जशी, धरली का नाही सांग एकादशी, धरली का नाही सांग एकादशी. अशी कशी ग खादाड म्हशी, अशी कशी ग खादाड म्हशी, धरली का नाही सांग एकादशी, धरली का नाही सांग एकादशी. हो हो हो.
उपवासाच्या नावानं करीते फराळ, उपवासाच्या नावानं करीते फराळ, अन सारखेच चालू तुझ्या तोंडाचे गुऱ्हाळ, सारखेच चालू तुझ्या तोंडाचे गुऱ्हाळ. शूर्पणखा म्हणावे की तुला उर्वशी, शूर्पणखा म्हणावे की तुला उर्वशी, धरली का नाही सांग एकादशी, धरली का नाही सांग एकादशी. अशी कशी ग खादाड म्हशी, अशी कशी ग खादाड म्हशी, धरली का नाही सांग एकादशी, धरली का नाही सांग एकादशी. हो हो हो. कालिदासा परी नाही भजनात वेड, कालिदासा परी नाही भजनात वेड, अन मुखामध्ये नाही हरिनाम गोड, मुखामध्ये नाही हरिनाम गोड. सारे जग बदलले तरी तू जशीच्या तशी, सारे जग बदलले तरी तू जशीच्या तशी, धरली का नाही सांग एकादशी, धरली का नाही सांग एकादशी. अशी कशी ग खादाड म्हशी, अशी कशी ग खादाड म्हशी, धरली का नाही सांग एकादशी, धरली का नाही सांग एकादशी.